नमस्कार, Shobhas Kitchen healthy food मध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गव्हापासून शेवया कशा बनवायच्या याची प्रोसेस पाहणार आहोत.
इथे मी घरचे 7.5 किलो सिओर गहू घेतले आहेत. गहू हे निवडून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे खपली गहू असतील तर खपली गव्हाच्या शेवया अतिशय सुंदर लागतात. तर माझ्याकडे नव्हते म्हणून मी घरचे जे जुने गहू आहेत ते घेतलेले आहेत. तुमच्याकडे ज्या प्रकारचे जुने गहू आहेत ते घेऊ शकता. शेवया बनवताना शक्यतो जुने गहू वापरा, म्हणजे त्याच्या शेवया अधिक चविष्ट होतात. आणि आता आपण शेवया बनवण्यासाठी वडूज या ठिकाणी जाणार आहोत. माझ्या घरापासून 1 किलोमीटर हे गाव आहे आणि तिथे मी आता गाडीवर जाणार आहे, कारण ऊन भरपूर आहे. पारंपरिक पद्धतीने पौष्टिक शेवया बनवतोय, पण फक्त गहू घेऊन जायचे, बाकी प्रोसेस तिथे होते. तर हे माझे गावचे घर आहे आणि इथे गेल्यानंतर मी सर्व उन्हाळ्याच्या रेसिपी बनवते, कारण वाळवणाची तशी सोय आहे. 5 ते 7 मिनिटातच समर्थ शेवया केंद्र वडूज येथे आलेले आहे. हे शेवया केंद्र मायणी रस्त्यावरती आहे, म्हणजे जो हा ट्रक येतोय तो हा मायणीकडून येतोय. नमस्कार, Shobhas Kitchen healthy food मध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण शेवया बनवण्यासाठी आलेलो आहोत. श्री समर्थ शेवया केंद्रामध्ये आलेलो आहोत. तर इथे अतिशय स्वच्छतापूर्वक शेवया बनवून दिल्या जातात. तर तुम्ही सातारा जिल्ह्यामध्ये राहत असाल तर नक्की इथे अवश्य भेट द्या. फक्त गहू घेऊन यायचा, बाकी सर्व प्रोसेस इथे होते. आणि काय काय प्रोसेस होते हे आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत.
माझं नाव सुमन तुळशीदास खडके. समर्थ शेवया केंद्र.
समर्थ शेवया केंद्र वडूज इथं आहे.
हा, वडूज इथं आहे.
हा, आणि मग तुमच्याकडे शेवया कशा बनवून देता? किती वर्षापासून आहे तुमचं दुकान?
आमच्या 20 वर्ष झाले करतो आम्ही.
20 वर्षापासून.
हा.
आणि इथे फक्त तुम्ही गहू आणून दिले की डायरेक्ट तुम्ही शेवया बनवून देता का?
हा, गहू आणून दिले की ते गहू हे करतो, सडतो, हा, नंतर सोजी काढतो आणि नंतर चाळून शेवया करायला घेतो.
सडून घेता. आणि पुन्हा मग सुकवून सुकवून व्यवस्थितपणे वजन करून
हा, सुकवून मग हा हा, वजन करून देतो.
आणि बाकी मग स्वच्छतेची वगैरे खूप दिसते काळजी घेतलेली तुमच्याकडे.
हा, स्वच्छता असते.
मग तुम्ही प्रोसेस दाखवणार ना आम्हाला कसे बनवता तुम्ही?
हो, दाखवणार की.
तर शेवया बनवण्यासाठी इथे मी 2 किलो गव्हाचा 0 नंबरचा रवा आणलेला आहे आणि हे 7.5 किलो गहू आहे. ते गहू एका टबमध्ये काढून घेतले. आता त्याला फक्त एक छोटा ग्लासभर पाणी लावून ते गहू ओलवून घ्यायचे, म्हणजे ओले करून घेतलेले आहेत व्यवस्थितपणे. गहू ओले करून घेतल्यानंतर गहू सडतायत, म्हणजे कांडतायत. गहू कांडून किंवा सडून घेतले जातात. आता ही प्रोसेस 5 ते 6 वेळा केली जाते. म्हणजे यामध्ये काय होतं की गव्हावरती जे साल असते किंवा जे आवरण असतं ते पूर्णपणे काढलं जातं. पहा अशा प्रकारे, म्हणजे गहू अक्षरशः ह्याचं पिलिंग केलं जातं गव्हाचं. असं हे 5 ते 6 वेळा केलेलं आहे. पहा, वरून टाकतात आणि खाली डबा भरला की पुन्हा तो डबा त्या मशीनमध्ये पुन्हा टाकला जातो. अशा प्रकारे आपलं 5 ते 6 वेळा पूर्णपणे हे कांडून झालेले आहेत. काही ठिकाणी याला सडणं बोलतात, तर हे गहू आपले सडून झालेले आहेत. आता पुढची प्रोसेस म्हणजे हे चक्कीमध्ये गहू टाकलेले आहेत आणि या गव्हापासून आपण आता सोजी काढणार आहोत. गहू पहा, बऱ्यापैकी त्याची साल निघालेली आहे आणि वरती गहू टाकलेले आहेत. आणि इकडे पहा, या डब्यामध्ये गव्हाची सोजी निघते, म्हणजे काही रवा आणि काही पीठ अशा स्वरूपात ही सोजी काढली जाते. पाहू शकत असाल अशा प्रकारे, म्हणजे फार बारीक दळत नाही तर मध्यम साईजचं दळलं जातं. आता हे पूर्णपणे सोजी काढल्यानंतर अशी मशीन आहे आणि ही चाळायची मशीन आहे. तर या चाळायच्या मशीनवरती हे जे गव्हाची सोजी काढलेली आहे ती चाळली जाते. म्हणजे इथे एका साईडला रवा किंवा एका साईडला रवा आणि मैदा आणि दुसऱ्या साईडला त्याची जी साल आहे किंवा जो कोंडा आहे तो दुसऱ्या साईडला निघतो. आणि किती पटापट होतंय पहा. इथे कमीत कमी मॅनपॉवर आणि जास्तीत जास्त मशीनचा वापर केलेला आहे आणि अगदी काही मिनिटातच प्रकारे बघा हा कोंडा वरती राहिलेला आहे आणि कोंडा हा मागच्या साईडला पडतो. पाहू शकत असाल इकडे इकडे हा गव्हाचा सर्व कोंडा पडतो आणि या पुढच्या साईडला रवा आणि गव्हाचं पीठ म्हणजे जे आपल्याला सोजी काढलेलं आहे ते सर्व एका टबमध्ये जमा झालेलं आहे आणि ही प्रोसेस अगदी 5 मिनिटातच झालेली आहे. आता या ज्या ताई आहेत त्यांनी एका मोठ्या टबमध्ये सोजी काढलेली घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 किलो 0 नंबरचा रवा घेतलेला आहे. रवा निवडून स्वच्छ केलेला आहे. आता त्यामध्ये ताई अंदाजानेच मीठ टाकतात, तर त्यांनी 1.25 मूठ मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व त्यांनी व्यवस्थितपणे कालवून घेतलं, म्हणजे मीठ आहे, रवा आहे, ते सोजी काढलेल्या पिठामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. आता पुढची प्रोसेस आहे सोजी काढलेलं जे हे शेवयांचं पीठ आहे ते मळून घेणे. पण हे पण हाताने मळलं जात नाही, तर अशा प्रकारचं कंटेनर आहे आणि त्या कंटेनरमध्ये काही पीठ टाकलं आणि पीठ मळण्यासाठी हाताने पाणी न टाकता त्याच्याच वरती नळ आहे आणि तो नळ चालू केला आणि अंदाजानेच पाणी घेऊन ते पीठ ओलवून घेतलं. म्हणजे जे सोजी काढून आपण पीठ घेतो ना शेवया बनवण्यासाठी, ते फार पातळ नसतं, तर अगदी ते ओलसर झालं पाहिजे एवढंच त्यांनी ते पाणी टाकलेलं आहे. आणि या ताई हाताने चेक करतात आणि त्यांना विचारल्यानंतर त्या म्हटलं की अंदाजाने पाणी टाकतो. कंटेनरमध्ये मिश्रणामध्ये पाणी मिसळल्यानंतर मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. हाताने पहा, अशा प्रकारे पिठाची मूठ वळली पाहिजे एवढंच पाणी टाकायचं आणि याच पद्धतीने त्यांनी पुढचंही सर्व पीठ अशा प्रकारे मळून घेतलं, म्हणजे ओलवून घेतलं.
पारंपरिक पद्धतीने गव्हाची सोजी काढून आपलं पीठ हे शेवया करण्यासाठी तयार झालेलं आहे. आता त्यांनी मोठ्या टबमध्ये सर्व पीठ काढलेलं आहे आणि असं एका भांड्याने त्या मशीनमध्ये टाकत आहे. पहा, पाठीमागे एक मोठा फॅन आहे आणि जिथे शेवया पडतात तिथे सुद्धा मागच्या साईडला फॅन आहे. पीठ टाकलं की लगेचच अशा प्रकारे जाड लाकडी दांड्याने या प्रकारे दाबत दाबत प्रेशर देत पीठ भरलं जातं आणि लगेचच पहा खाली शेवया किती सुंदर येत आहेत. शेवयाच्या बॅक साईडला सुद्धा फॅन आहे, त्यामुळे शेवया येताना सुकत सुकत तयार होतात, एकमेकांना चिकटत नाहीत. आणि शेवया बनवल्यानंतर अशा प्रकारे दोन्ही बाजूलाच त्यांनी रस्स्या बांधलेल्या आहेत आणि गर्दी इथे खूप असते. प्रत्येकाच्या शेवया ह्या वेगवेगळ्या सुकवल्या जातात. एप्रिल एंड आणि मे महिन्यात इथे प्रचंड गर्दी असते, अगदी 2-2 दिवस लाईन लावावी लागते. तर अशा प्रकारे ताईंनी शेवयांचं जे शेवटचं टोक होतं ते कमी जास्त होतं ते काढून घेतलं, म्हणजे शेवया ह्या एकसारख्या येतात. आणि अगदी 40 ते 50 सेकंदातच एवढ्या शेवया तयार झालेल्या आहेत. पहा किती वेगाने शेवया तयार होतात. यांच्याकडे सर्व मशिनरी ह्या मोठ्या आणि आधुनिक आहेत, त्यामुळे हे काम पटापट केलं जातं. शेवया ह्या बऱ्यापैकी लांब झालेल्या आहेत. पहा, त्या ताईने अशा प्रकारे तोडल्या आणि ज्या प्रकारे आपण बेडशीट वगैरे सुकत टाकतो ना तेवढ्या लांबीच्या शेवया झालेल्या आहेत आणि अशा रस्या बांधलेल्या आहेत. खाली चटई अंतरलेली आहे, त्यामुळे इथे स्वच्छतापूर्वक काळजी घेतली जाते आणि फॅन पण वरती चालू आहेत. आणि ह्या शेवया ज्याप्रमाणे आपण कपडे सुकत टाकतो ना त्याप्रमाणे त्या ताईने सुकत टाकलेल्या आहेत. म्हणजे शेवया अगदी पटकन सुकल्या जातात, कारण इथे गर्दी भरपूर असते. आणि याच पद्धतीने अगदी अर्ध्या तासातच सर्व शेवया बनवून झालेल्या आहेत. म्हणजे तुम्ही गहू घेऊन गेल्यानंतर 2 तासाच्या आत तुमच्या शेवया सोजी काढून तयार करून अर्धा तास पुन्हा सुकवून दिल्या जातात. म्हणजे 2 ते 2.5 तासातच तुम्ही घरातून गेल्यापासून तुमच्या शेवया तयार होतात. सुकल्यानंतर अशा प्रकारे शेवया ह्या त्या ताई बघा व्यवस्थितपणे कट करतायत आणि अगदी लांबच लांब शेवया आणण्यासाठी अशा प्रकारची मोठी पिशवी किंवा मोठी बॅग घेऊन जायचं, म्हणजे शेवया ह्या भरपूर होतात. म्हणजे छोटी पिशवी तुम्ही गहू घेऊन गेलात तर शेवया आणण्यासाठी मोठी पिशवी घेऊन जायची. तर अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने गव्हापासून सोजी काढून बनवलेल्या शेवया पौष्टिक आहेत आणि त्या घेऊन मी घरी आलेले आहे. शेवया घरी आणल्यानंतर 2 तास तरी लगेचच शेवया सुकवायला ठेवायच्या. जरी ऊन नसेल तर घरामध्ये फॅन खाली सुकत ठेवायच्या, कारण शेवया थोड्याशा ओलसर असतात आणि तुम्ही जर तशाच पिशवीमध्ये ठेवल्या तर 2 दिवसातच त्याला बुरशी येते. म्हणून शेवया बनवून आणल्यानंतर अशा प्रकारे ऊन असेल तर उन्हामध्ये लगेच सुकत टाका किंवा फॅन खाली सुकत टाका आणि नंतर 2 तास तरी त्याला ऊन द्या, म्हणजे शेवया अगदी वर्ष काय 2 वर्ष टिकतात. तर अशा प्रकारे शेवया बनवण्याची पूर्ण प्रोसेस झालेली आहे.
शेवया कशा प्रकारे बनवलात याची व्हिडिओ तर तुम्ही प्रत्यक्षपणे पाहिलेलीच आहे.
जर तुम्हाला शेवया ऑर्डर करायच्या असतील किंवा तुम्हाला शेवया विकत हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर देत आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.